नमस्कार, मी प्रियंका स्वागत करते सुंदर अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. आज खूप सुंदर अशी स्लीव डिझाईन घेऊन आली आहे जी की खूपच भारी होणार आहे, त्यामुळे तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. तर खूप सिम्पलमध्ये डिझाईन आहे, फक्त आपण जरी थ्रेडने हे वर्क करणार आहोत. तर चला मग सुरू करते. तर इथं मी chainstich देत नाही आहे, कारण की इथं खालच्या साईडला इथं तुम्हाला दिसत असतील एकदम छोटे छोटे कलरचे स्टोन आहेत, त्यामुळं आपण इथे chainstich वगैरे काहीही देत नाही आहे. तसंच मी वर्क करायला सुरू करते. तर इथं बघू शकता आपण जे स्टोन आहेत ना त्याच्या शेजारी मी लगेच शुगर बीटची लाईन द्यायला सुरुवात केलेली आहे. आणि इथं तुम्हाला शुगर बीटची मी खाली जो थ्रेड यूज केला आहे ना तर तो तंगूस थ्रेड आहे. तुम्ही मशीनचा थ्रेड यूज केला साधा, फक्त त्याच्यावर पॉलिस्टर असं लिहिलेलं पाहिजे 100%, तर ते प्रत्येक थ्रेडवरती असतं शक्यतो तरी. तर इथं मी तंगूस थ्रेड यूज केला आहे, तुम्ही तो पण करू शकता. त्यानंतर इथं शुगर बीटची लाईन देऊन झाली आहे. त्यानंतर मी घेतलेले आहे 4 नंबरचे मणी आणि 4 नंबरच्या मण्यांची पण लाईन देऊन झाली आहे. 4 नंबरचे मणी टाकताना मी फक्त एक एकच मणी टाकला आहे, जास्त मणी टाकायचे नाहीत, अन्यथा ते वर्क लूज पडतं आणि मग ते मणी वर्क रिंगचं कापड काढल्यानंतर हे दिसतं. तर इथं मी माझ्या स्लीवचं सेंटर काढून घेते. तर तुमची किती मेजरमेंट आहे त्यानुसार तुम्ही इथं सेंटर काढून घ्यायचं आहे. त्यानंतर इथं बरोबर अर्धा अर्धा इंचावरती खुणा करून घ्यायच्या आहेत आणि अशा लाईन तुम्हाला सगळीकडे मारून घ्यायच्या आहेत. इकडच्या साईडलाही मारायच्या, इकडच्या साईडलाही मारायच्या. आपलं जेवढं स्लीवचं मार्किंग आहे त्यानुसार तुम्हाला ह्या पूर्ण लाईन ज्या आहेत ना उभ्या, तर त्या मारून घ्यायच्या आहेत. तर आता त्यानंतर इथं मी काय करते, इथं एका ठिकाणी अर्धा इंच घेते आणि एका लाईनला अर्धा इंच घ्यायचं, एकीला 1 इंच घ्यायचं, म्हणजे आपण तिथं स्टोन चिटकवणार आहोत यासाठी. तरी मी इथं तुम्हाला चिटकून दाखवते. आता इथं मी घेतलेला आहे फॅब्रिक ग्लू, तुम्ही हा घेतला तरीही चालेल, दुसरा B700 कोणताही यूज करू शकता, असं काही नाही आहे. त्यानंतर हे असे छोटे छोटे पान शेपमध्ये स्टोन घेतलेले आहेत, फिटिंगचे स्टोन आहेत हे. तुमच्या तिकडे काय बोलतात ते माहीत नाही आहे, इथं मी तुम्हाला असं दाखवलं नाही आहे, पण चिटकून देते मी, कारण की गडबडीत डिझाईन बनवत होते त्यामुळं दाखवलेली नाही आहे, सॉरी. तर छोटे छोटे पान शेपचे स्टोन घेतलेले आहेत, तुम्ही कोणत्या पण शेपचे घेऊ शकता आणि त्यानंतर इथं चिटकवू शकता. तर ते स्टोन अशा प्रकारे पूर्ण लाईनला तुम्हाला चिटकून घ्यायचे आहेत. एका लाईनला 1 इंचावरती, एकीला अर्धा इंचावरती, असं एकाड एक एकाड एक करून इथं तुम्हाला दिसत असेल की मी पूर्ण लाईनला चिटकून घेतलेले आहेत. तर आता त्यानंतर इथं तुम्हाला मी खालून बरोबर 2 इंचावरती मार्किंग करते, परत 2 इंच आणि परत 2 इंच. तर हे तुम्ही तुमच्या अंदाजाने करू शकता, तुम्हाला किती दाट मणी टाकायचेत, किती कमी टाकायचेत. तर इथं मी काय करते, हा फक्त एक आपण एक हे करतोय की किती मणी मी टाकणार आहे त्याच्यामध्ये, त्यानुसार मी मेजरमेंट घेते. तुमचं स्लीवचं माप कमी जास्त असेल तुम्ही तसं पण करू शकता. आपण इथं जरी थ्रेडने लाईन्स देतो त्यावेळेस आपण एक एक इथं 3 नंबरचा मणी इथं एक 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 मणी आपण जिथं जिथं मार्किंग केलेली आहे तिथं तिथं एक एक मणी मी इथं टाकून देणार आहे. तर इथं बघू शकता आता जिथून आपण ते स्टोन चिटकवले होते तिथून मी वर्कला सुरुवात केलेली आहे आणि तिथूनच असं वर्क करत आपण वरच्या साईडला जाणार आहोत. तर इथं तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे, chainstich देताना खूप मोठाले स्टिच द्यायचे नाही, तर छोटे छोटे स्टिच द्यायचे, कारण की आपण इथं सिंगल स्टिच देतोय त्यामुळे ते लगेच कळून येतात की मोठे स्टिच पडले तर. आणि जिथं जिथं तुम्ही मार्किंग केली ना तर तिथं तिथं तुम्ही एक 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 3 नंबरचा मणी टाकून द्यायचा किंवा 4 नंबरचा टाकला तरी पण चालेल, कोणताही टाकू शकता. आणि मी इथं काय केलं आहे, जे एकाड एक लाईनला 2 मण्यांच्या मध्ये मणी टाकला आहे. इथं मी तुम्हाला हातानं दाखवते तसं, म्हणजे 2 मण्यांच्या मध्ये मणी, परत दुसऱ्या लाईनला तसं तुम्ही एक सलंग एका लाईनीत पण सगळे मणी टाकू शकता. परंतु मी असं करते कारण की डिझाईन थोडीशी भरगच्च वाटते आणि दिसायला लुक जो आहे तर तो आपण मणी कमी टाकले तरी पण लुक छान येतो. तर सगळीकडे असंच करून घ्यायचं आहे तुम्हाला, बरोबर लाईनिंगमध्ये करत जायचं आणि त्यानंतर जिथं जिथं आपण पॉईंट दिला होता तिथं तिथं फक्त मणी टाकायचं आहे. आणि इथं तुम्ही chainstich बघू शकता किती छोटी दिली आहे मी, एकदम नाजूक नाजूक बारीक chainstich दिलेली आहे आणि ही डिझाईन कंप्लीट केली आहे. मी खूप जास्त व्हिडिओ लांबत बसलेली नाही आहे कारण की तुम्हाला पण पाहायला बोर होतं, तर त्यामुळं कारण की हे chainstich देऊन मणी टाकायचं, chainstich देऊन मणी टाकायचं, हे सगळ्या लाईन्सला आपल्याला करायचं होतं, त्यामुळं मी खूप जास्त काही शूट वगैरे केलेलं नाही आहे. त्यामुळं तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्कीच कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. इथं पूर्ण ब्लाऊज मी शेवटपर्यंत दाखवलेला आहे, त्यामुळे तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ पहा, म्हणजे तुम्हाला पूर्ण ब्लाऊज पाहायला भेटेल. या ब्लाऊजला पफची स्लीव्ज केली आहे, पण त्यांनी ती लेट सांगितली, त्यामुळे मी परत रिंगला कापड लावलं, परत त्याला तेवढं वर्क केलं, पण मी काय ते तुम्हाला ते शूट नाही केलं. तर त्यामुळं आणि ह्या ब्लाऊजचा असा काहीतरी फायनल लुक होता. तर याची शिलाई जी आहे ना तर ती मी वर्क करायची याचे 1000 रुपये घेतले होते आणि प्लस याची 350 रुपये शिलाई घेतलेली आहे. परंतु मग मी त्यांना सगळं मॅनेज करून 1300 रुपयामध्ये करून दिलेलं आहे. तुम्हाला कोणाला करायचं असेल तरी देखील ह्या किमतीमध्ये करून भेटेल. इथपर्यंत येऊन वेळेत वेळ काढून माझा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल खरंच मनापासून धन्यवाद. भेटू परत अशाच एका नवीन सुंदर अशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. चला बाय.